हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
भाऊ, काय सांगाल, अ, रक्षाताईला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे, कशा पद्धतीचं नियोजन आपलं असेल?
रक्षाताई खडसेंना रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळालेली आहे, तर आम्हाला आनंद वाटतो. आणि रक्षाताईचं गेल्या दहा वर्षापासूनचं जे कार्य आहे ते सर्वसमावेशक, सर्वसामान्य सगळ्यांपर्यंत आणि व्यापक स्वरूपात त्यांचं कार्य राहिलेलं आहे. सर्वांची सर्वांचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसत आहे. तर म्हणूनच त्यांच्या या मोठ्या व्यापक कार्याची दखल घेऊन पक्षाने आणि मोदी साहेबांनी सुद्धा त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रामचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांच्या ध्येय धोरणानुसार, यांच्या आदेशानुसार आणि भाजपा आणि महायुतीच्या असलेल्या सोबत सोबतनुसार तर निश्चितच आम्ही रक्षाताईंना फार मोठ्या प्रमाणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे आहोत, त्यांना पाठिंबा देत आहोत. आणि या डिव्हिजनमध्ये खूप आमचं काम आहे. गावा श तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये या ठिकाणी आमच्या शाखा आहेत. निश्चितच त्यांना या चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळेल आणि मोठ्या प्रचंड संख्येने ते निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
दादा, कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल?
कार्यकर्त्यामध्ये हा उत्साह राहील आणि निश्चितच रक्षाताईंसाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये, आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघात आणि तालुक्यामध्ये, विभागात, गावागावात आणि शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचून रक्षाताईंना रक्षाताईंना आपण पाठिंबा द्यावा, मदत करावं यासाठी सगळ्यांना आम्ही आवाहन करणार आहोत.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सरनन आंधी का उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
D J Vaibhav in the
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार रुबाबदार.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
इंद्रजिमी जंब पर राघव अंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है.
नगर नगर डगर
नगर में है एक शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.